हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे गाडीचा हँडल लॉक तोडून गाडी घेऊन चोरटे फरार संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेरात घेत नाशिक परिसरा रोड परिसरात असलेल्या जय भवानी रोड सुराणा चौकात पार्किंग मध्ये उभे गाडीची चोरी करून चोरटे फरार झाल्याची घटना घडल्या शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास इसम नावे राहुल अशोक चव्हाण हा आपली दुचाकी वाहन क्रमांक एम एच पंधरा एस टी एकाहत्तर सिरोपात यमाहा कंपनीची काळ्या रंगाची मोटरसायकल सुराना हॉस्पिटल चौकात पार्क करून मित्रांच्या चारचाकी वाहनामध्ये पाहुण्यांना सोडवण्यासाठी आपल्या मित्रासोबत रेल्वे स्टेशनवर वर होता काही वेळातच पार्किंगला लावलेल्या गाडीजवळ दोन अज्ञात चोरटे हे गाडीच्या अवती फिर फिरून गाडीचं हँडल लॉक तोडून गाडी ढकलत घेऊन चोरटे हे फरार झाले साडे बाराच्या सुमारास राहुल चव्हाण व त्याचे मित्र पार्किंगला लावलेली गाडी घेण्यासाठी आले तर त्या ठिकाणी त्यांना गाडी दिसेना यासाठी गाडी शोधण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांना गाडी भेटली दिवशी सकाळी उपनगर पोलीस ठाण्यात गाडी चोरी गेल्याची तक्रार दिली आहे पुढील तपास उपनगर पोलीस करत असून गाडी चोरीची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे वृत्त संकलन विभागासह मी मयुरी कोलक हिंदी स्वराज्य न्यूज नाशिक